राम राम शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील तसेच उन्हाळी कांद्याचा बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला जास्तीत जास्त दर व सर्वसाधारण दर किती मिळालेला आहे या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा. राहुरी वांबोरी 100 ते 1700 सरासरी 1100 रुपये. चांदवड 271 ते 1671 सरासरी 1250 रुपये. मनमाड 400 ते 1271 सरासरी 1200 रुपये. तसेच पिंपळगाव बसवंत 400 ते 1885 सरासरी 1350 रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा 700 ते 1304 सरासरी 1150 रुपये. भुसावळ 800 ते 1200 सरासरी 1000 रुपये. रामटेक 1800 ते 2000 सरासरी 1900 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील उन्हाळी कांद्याचा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा.